घरातल्यासारखी काळजी बऱ्याचदा पुरेशी नाही ठरत किंवा इच्छा असली तरी घेता येतेच असं नसतं. आजोळ असतं ज्येष्ठ नागरिकांचं काळजी घेणारं घर. एका तपाहून अधिक काळ ज्येष्ठ नागरिकांच्या आयुष्यात आनंद फुलवणारा प्रकल्प. Doctor Redkar hospital research centre संचलित नेरूर, तालुका kudal, जिल्हा sindhudurg येथील आजोळ ज्येष्ठ नागरिक पर्यटन केंद्र. वृद्धाश्रम नव्हे तर ज्येष्ठ नागरिकांचे निसर्गरम्य वातावरणात निरामय आनंदी आयुष्य जगण्याचे केंद्र. ना नफा ना तोटा तत्वावर वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी संस्थेने चालवलेला प्रकल्प. ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्य आनंदी ठेवणारा, ज्येष्ठांच्या शारीरिक, मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आरोग्याची काळजी वाहणारा प्रॅक्टिकल परवडेबल प्रकल्प. आजोळ, नेरूर, kudal, जिल्हा sindhudurg. आजच संपर्क करा. संगीता मडव महाडिक, संचालिका, आजोळ, 9225239949.
किंवा जनतेमध्ये आणि प्रशासनामध्ये जी काही असंतोषाची भावना आहे ही कमी करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी माझ्या ऑफिसचा दरवाजा हा सातत्यानं सर्वांसाठी हा खुला ठेवतो. सुसंस्कृत लोकांचा हा जिल्हा आहे. ह्या जिल्ह्याला एक समृद्ध परंपरा आहे. माझ्या म्हणजे मनामध्ये भीती असण्याचं काही कारणच नाही, कारण मी शासनाच्या पैशाचा योग्य विनियोग करत आहे. बाबा एक चांगला नेता पाहिजे होता किंवा चांगली एक लिडरशिपची इथं कमतरता होती, ते रवींद्र चव्हाण साहेबांच्या म्हणा, नितेश राणे साहेबांच्या म्हणा, राणे साहेबांच्या मुळे आणि त्याच्यामधला मी एक दुवा निर्माण झाल्यामुळं आणि निश्चितपणाने हे लोक चांगले असल्यामुळेच हे सार्वजनिक बांधकाम खात्याचं काम कमी वेळेमध्ये अत्यंत चांगल्या रीतीने झाले असं मी मानतो. शासकीय काम आणि 6 महिने थांब. आणि समजा मी काय करतोय की बाबा माझा दरवाजा आहे तर हा 24 तास आम्ही जनतेच्या सेवेसाठी असा खुला ठेवत आहोत. त्याच्या पाठीमागच्या दोन गोष्टी आहेत. असं आहे की समजा आम्ही मीटिंगमध्ये असो आणि एखादा ग्रामस्थ म्हणा, एखादा दुरून आलाय की त्याच्या रस्त्याला कुठेतरी गटरची आवश्यकता आहे किंवा समजा त्याचं खडीकरण करायचं आहे किंवा डांबरीकरण करायचं आहे किंवा छोट्याशा सार्वजनिक कामासाठी तो आलेला असतो आणि आम्ही मीटिंगमध्ये असेल, दरवाजा बंद असेल आणि त्याला जर 2-2 तास जर बाहेर थांबावं लागलं तर तो काय करतो, जरी समजा तो 2 तासानंतर आमच्या केबिनमध्ये आला ना, आम्ही त्यांचं जरी काम केलं पण 2 तास हा त्याचा वेळ वाया जातो. आणि त्या 2 तासामध्ये काय करतो तो की सरकारच्या विरोधात, अधिकाऱ्यांच्या विरोधात तो असंतोष व्यक्त करतो. मग सरकारच्या विरोधात किंवा अधिकाऱ्यांच्या विरोधात जो असंतोष निर्माण होतो किंवा जनतेमध्ये आणि प्रशासनामध्ये जी काही असंतोषाची भावना आहे ही कमी करण्याचा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मी माझ्या ऑफिसचा दरवाजा हा सातत्यानं सर्वांसाठी हा खुला ठेवतो.
आता मला जवळपास 2 वर्षे या जिल्ह्यामध्ये झालंय. मी अत्यंत आनंदी आणि समाधानी आहे. मी ज्या वेळेला या जिल्ह्यामध्ये रुजू झालो त्यावेळेला पालकमंत्री नुकतेच रवींद्र चव्हाण साहेब झालेले होते. ते बांधकाम मंत्री आणि पालकमंत्री म्हणून ह्या जिल्ह्यात कार्यरत होते आणि माझी नेमणूक त्याच वेळा दरम्यान झाली होती. sindhudurg जिल्ह्यामध्ये जे काही रस्ते होते त्याचे रस्त्यांची बऱ्यापैकी दुरावस्था झालेली होती. माझ्याकडे जवळपास 1200 किलोमीटर लांबी होती. तर 1200 किलोमीटर लांबीचे नूतनीकरण करणं, अद्ययावत करणं, जनतेसाठी सुरक्षित आणि चांगले रस्ते करणे हा एक आव्हान होतं. सर्व रेस्ट हाऊस म्हणजे कणकवली विभागाअंतर्गत जेवढी रेस्ट हाऊस होती ती सर्व रेस्ट हाऊस नादुरुस्त होती. ते एक मला आव्हान होतं. त्याच्यानंतर हे आम्ही आव्हान पार पाडलं. मी तुम्हाला आवर्जून सांगत होते, हा जिल्हा आपला पर्यटक जिल्हा आहे म्हणून मी सगळी रेस्ट हाऊस अपडेट करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यासाठी मला पालकमंत्री, स्थानिक आमदार नितेश राणे साहेब यांनी निधी उपलब्ध करून दिला. पण त्यांच्याकडे मी सातत्यानं पाठपुरावा केला. निधी आणण्यामध्ये आम्हाला यश मिळालं आणि दर्जेदार मालवण असू द्या, कणकवली असू द्या, आचरा असू द्या, फोंडा असू द्या आणि ही सगळं वैभववाडी असू द्या आणि देवगड असू द्या, सगळी रेस्ट हाऊस आम्ही अद्ययावत केलेत की जेणेकरून पर्यटकांना एक चांगली पर्वणी मिळावी. आता आपण ज्या रेस्ट हाऊसमध्ये आहोत, ही रेस्ट हाऊस असं वाटतं की आपण 5 स्टार मध्ये आलोय की काय असा फील होतोय. अत्यंत प्रशस्त आणि सुंदर असं आपण रेस्ट हाऊस या पर्यटकांसाठी, वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी आणि इथे येणाऱ्या सर्व लोकांसाठी आपण ही सुविधा, राहण्याची सुविधा निर्माण करून दिलेली आहे. माझ्या वास्तविक आता sindhudurg जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला माझी नेमणूक झाली तर मला खूप लोक घाबरवण्याचा प्रयत्न करतो की बाबा इथले लोक खूप आक्रमक आहेत, इथले लोक अधिकाऱ्यांना मारहाण करतात. परंतु या ठिकाणी आल्यानंतर मला खूप छान असं वातावरण मला मिळालं. म्हणजे मुळात कसं आहे की sindhudurg जिल्हा हा बॅरिस्टर नाथ पैंचा जिल्हा आहे, मधु दंडवत यांचा जिल्हा आहे आणि ही जी मंडळी होती ही मंडळी कल्चर होती, सुसंस्कृत होती आणि ह्या सुसंस्कृत लोकांचा हा जिल्हा आहे. ह्या जिल्ह्याला एक समृद्ध परंपरा आहे, समृद्ध वारसा आहे आणि या ठिकाणी काही तुरळक प्रकार यापूर्वी झाले असतील, पण या जिल्ह्यातला प्रत्येक माणूस हा चिकित्सक आहे, हुशार आहे, बुद्धिमान आहे आणि त्यांना चांगला आणि वाईट याची नेमकी चिकित्सा करता येते. आणि मी माझं काम अत्यंत पारदर्शकपणे आणि गतीने करत असताना या जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाने मला डोक्यावर घेतलेलं आहे, प्रत्येक माणसाने दुवा दिलेला आहे, प्रत्येक माणसाने माझ्या कामाचं कौतुक केलेलं आहे. आणि विशेष म्हणजे या जिल्ह्यातले पत्रकार ह्यांचा मी अत्यंत आभारी आणि ऋणी सुद्धा आहे. यांनी मी जेवढी कामं चांगली केली सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून त्या प्रत्येक कामाला त्यांनी प्रसिद्धी दिलेली आहे. आणि मला भय वाटायचं काही कारणच नाही. भय कुणाला वाटतं? जे लोक चुकीचं काम करत असतात, जे लोक शासनाच्या कामाचा शासनाच्या पैशाचा अपव्यय करतात. मी एक राष्ट्रसेवक आहे. माझ्या म्हणजे मनामध्ये भीती असण्याचं काही कारणच नाही, कारण मी शासनाच्या पैशाचा योग्य विनियोग करत आहे. शासनाच्या पैशाचा अपहार होणार नाही याच्याकडे माझं कटाक्षानं लक्ष आहे. जे लोक भय म्हणजे जे लोक हे आहेत या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात त्या लोकांना भय आहे, मला भय असायचं काही कारणच नाही. आणि माझं काम मी गतीने आणि पारदर्शक परत करत असल्यामुळं sindhudurg जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाने मला प्रचंड प्रेम दिलेलं आहे. या म्हणजे माझ्याकडं सार्वजनिक बांधकाम विभागाअंतर्गत मालवण, kudal चा काही भाग, कणकवली, वैभववाडी, देवगड हे एवढे तालुके येतात. तर याच्यामध्ये पालकमंत्री साहेबांच्याकडे जेवढे जेवढे आम्ही प्रस्ताव पाठवले, जेवढे जेवढे आमदारांनी आम्हाला ज्या काही सूचना दिल्या त्या आम्ही राज्य शासनाकडे पाठवले. त्याचा पाठपुरावा नितेश राणे साहेबांनी आणि केला आणि मीही पाठपुरावा केला आणि आम्हाला भरघोस निधी मिळालेला आहे. माझ्या माहितीनुसार की याच 5 तालुक्यामध्ये जवळपास 2000 कोटीची कामं मार्गी लावण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे आणि हे मोठे यश आहे असं मी मानतो. त्याच्यासाठी रवींद्र चव्हाण साहेब, खासदार राणे साहेब, नितेश राणे साहेब, स्थानिक आमदार वैभव नाईक या लोकांचा आम्हाला मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे. आपल्या sindhudurg जिल्ह्यामध्ये जे काही रेल्वे स्थानक आहेत त्या रेल्वे स्थानक हा म्हणजे वास्तविक पाहता आपल्या जिल्ह्यामध्ये येणारे दोन प्रकारचे वर्ग आहेत. जिल्हा पर्यटक असल्यामुळे एक पर्यटक लोक येतात मोठ्या प्रमाणात आणि त्याचबरोबर आपल्याकडे गणपतीला आणि होळीला जो चाकरमाने जो आपल्या इथून मुंबईला, गुजरातला किंवा पुण्याला स्थायिक झालेला आहे तो वास्तविक पाहता आपल्याकडे येतो. जास्तीत जास्त मुंबई आणि गुजरातमध्ये जो आपला तिकडे स्थायिक झालेला जो कोकणी माणूस आहे तो रेल्वेद्वारे येतो. म्हणजे या जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त लोक येणाऱ्यांची संख्या 90% ही रेल्वेद्वारे आहे. तर रेल्वे स्टेशन वरून ज्या वेळेला बाहेर येतो एखादा पर्यटक म्हणा, चाकर म्हणा, आल्यानंतर त्यांना खड्ड्याचा सामना करावा लागतो आणि जे काही भकास चित्र देतं आणि त्यामुळे कोकण ही स्वर्गभूमी असताना सुद्धा त्याच्या मनात रेल्वे स्टेशनवरून बाहेर पाऊल पडल्यानंतरच त्याच्या मनामध्ये असंतोष निर्माण होतो. अरे बापरे, आपण हे पर्यटन करण्यासाठी या ठिकाणी आलो, स्वर्गभूमीमध्ये कडे चाललेलो आहे आणि ही काय रस्त्याची दुरावस्था. त्यामुळं रवींद्र चव्हाण साहेबांनी ही संकल्पना मांडली. त्याच्यासाठी मी आणि आमचे सोहम आर्किटेक्ट, आमचे जोशी साहेब, आम्ही तिघांनी मिळून संपूर्ण आराखडा तयार केला. प्रथम मी कणकवली रेल्वे स्टेशनचा आराखडा मी तयार केला. देवेंद्र फडणवीस साहेब अर्थमंत्री असताना त्यांच्या समोर आम्ही सादरीकरण केलं आणि तात्काळ ज्या वेळेस सादरीकरण केल्यानंतर देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्यावेळेला 100 कोटी रुपये 12 रेल्वे स्थानकातले कोकणातल्या, म्हणजे त्याच्यामध्ये रायगडमधले 3, रत्नागिरीतले 5 आणि sindhudurg 4 मधले sindhudurg मध्ये 4 अशा 12 रेल्वे स्टेशनसाठी 100 कोटीचा निधी उपलब्ध करून दिला गेल्या वर्षी. आणि या वर्षी आता उद्या या कोकण रेल्वे स्टेशनचा बाहेरचा जो भाग आहे, त्याचे जे जोड रस्ते आहे आणि बाहेरचा जो परिसर आहे, हे सुशोभीत करण्यामध्ये सार्वजनिक बांधकाम खात्याला मोठे यश आलेलं आहे. आता sindhudurg जिल्ह्यामध्ये कणकवली, sindhudurg नगरी, kudal आणि सावंतवाडी ही 4 रेल्वे स्टेशन आपले म्हणजे रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आहे. त्यापैकी 3 रेल्वे स्टेशनची कामं उद्या होतात. सर्वसाधारणपणे एक 36 कोटीचा निधी ह्या चारही रेल्वे स्टेशनला खर्च होईल असा अपेक्षित आहे. आणि ह्या रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण करण्यामुळे पर्यटकांच्या मध्ये, चाकरमान्याच्या मध्ये एकदम आनंदाची भावना, एक जो त्यांच्या मनामध्ये जो काही आकस होता किंवा रोष होता सरकारबद्दल की बाबा रस्ते चांगले नाहीत, रेल्वे स्टेशनचा परिसर चांगला नाही, तर तो आकस रोष याला छेद देण्याचं काम सार्वजनिक बांधकाम खात्यानं निश्चितपणाने केलंय अशी माझी धारणा आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडे 2 घाट रस्ते आहेत. कोल्हापूरवरून येणारा गगनबावडा मार्गे खारेपाटणला एक येतो आणि राधानगरी मार्गे फोंडा मार्गे कणकवलीला तो एक रस्ता मिळतो. तर हे 2 रस्ते घाट रस्ते आहे ना, मी ज्यावेळेला हजर झालो तो दोन्ही रस्ते म्हणजे माझ्या माहितीनुसार उमरठ फाट्यापासून ते दाजीपूरला जायला किमान पाऊण तास लागत होता. आज 10 ते 15 मिनिटांमध्ये गाडी म्हणजे दाजीपूरवरून उमरठ फाट्यावर येते. तसंच खारेपाटणवरून गगनबावडा जायला 34 किलोमीटरचा जो रस्ता आहे ह्याच्यामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 तास लागत होता. आज जवळजवळ 30 ते 35 मिनिटात खारेपाटणवरून गगनबावड्याला गाडी जाते. हे दोन्ही घाट आम्ही रुंदीकरण केलेले आहे. त्याचं म्हणजे रुंदीकरण करून त्याच्यामध्ये सगळी सुरक्षिततेची कामे आम्ही करून घेतलेली आहेत. त्यामुळे आता जो गगनबावडा घाट आहे 250 कोटीचं जे काम प्रगती चालू आहे तो सध्या बंद स्थितीत आहे. तर या कोल्हापूरवरून किंवा पश्चिम महाराष्ट्रातून किंवा उर्वरित महाराष्ट्रातून जे पर्यटक येतात किंवा जे ग्रामस्थ येतात किंवा जे काही मालवाहू गाड्या येतात तर ते ह्या दोन्ही घाटातून येतात आणि हे दोन्ही घाट अत्यंत सुरक्षित आणि चांगले रुंदीकरण केलेले आहेत. त्यामुळं जो वाहतूक कोंडी होती ती या दोन माझ्या आमच्याकडच्या कणकवली विभागाच्या 2 घाटामुळं, 2 घाट रस्ते चांगले असल्यामुळं त्याला बऱ्याच अंशी रिलीफ मिळालाय असं मी मानतो. Sindhudurg जिल्ह्यातील जे सार्वजनिक बांधकाम विभागातले जे माझे कर्मचारी आहेत, म्हणजे उपअभियंता आहेत, कनिष्ठ अभियंता आहे, स्थापत्य अभियंत्रिक आहे किंवा सगळा जो क्लार्क आहे किंवा इव्हन चालक सुद्धा आहे, हे अत्यंत कार्यक्षम आहेत. म्हणजे जे हे मला जे यश येतंय किंवा सार्वजनिक बांधकाम विभागाला येतंय तर हे लोक खूप चांगले आहेत, ह्यांची भावना पण पवित्र आहे. म्हणजे की बाबा सरकारी कामं 6 महिने थांब, हे असं नाही. त्यांना कोणीतरी एक लीडर पाहिजे होता की बाबा सगळ्यांनी आपण चांगलं लिडरशिप नसल्यामुळे की बाबा एक चांगला नेता पाहिजे होता किंवा चांगली एक लिडरशिपची इथं कमतरता होती. ते रवींद्र चव्हाण साहेबांच्या म्हणा, नितेश राणे साहेबांच्या म्हणा, राणे साहेबांच्यामुळे आणि त्याच्यामधला मी एक दुवा निर्माण झाल्यामुळं आणि हे लोक मुळातच चांगले होते, फक्त त्यांना गती देण्याची किंवा त्यांना गतिमान आणि पारदर्शकतेकडे ओढण्यासाठी कोणीतरी एक व्यक्ती हवा होता. मी ते दुवा म्हणून मी काम केले आणि निश्चितपणाने हे लोक चांगले असल्यामुळेच हे सार्वजनिक बांधकाम खात्याचं काम कमी वेळेमध्ये अत्यंत चांगल्या रीत्याने झाले असं मी मानतो. मी मगाशी तुम्हाला सांगितलं की हा जिल्हा पर्यटक जिल्हा आहे. इथे येणाऱ्या पर्यटकांना किंवा वरिष्ठ अधिकारी ज्या वेळेला येतात त्यावेळेला इथं राहण्याची उत्तम सोय व्हावी ह्या हेतूनेच आम्ही ही सगळी रेस्ट हाऊस म्हणजे मग मालवणचं रेस्ट हाऊस असू द्या, वैभववाडीचं रेस्ट हाऊस असू द्या, कणकवलीचं रेस्ट हाऊस असू द्या किंवा देवगड आचरा सुद्धा, आणि ही सगळी रेस्ट हाऊस आम्ही अत्यंत अत्याधुनिक पद्धतीने त्याचं नूतनीकरण केलेलं आहे. कणकवलीचं जे नवीन VVIP जे रेस्ट हाऊस आहे हे तर अतिशय सुंदररित्या आपण म्हणजे इथं आल्यानंतर आपण पंचतारांकित हॉटेलमध्ये आलोय की काय असा भास इथल्या राहणाऱ्या मान्यवरांना होतो. आणि हे करण्याच्या पाठीमाग काय की माझा जिल्हा हा पर्यटक जिल्हा आहे आणि या पर्यटक जिल्ह्याची कुठेही बदनामी होऊ नये. इथं आल्यानंतर येणाऱ्या पर्यटकांना किंवा अधिकाऱ्यांना किंवा चाकरमान्यांना इथं एक असं वाटलं पाहिजे की बाबा मी निश्चित स्वर्गभूमीत जाऊन आलोय, हा त्यांना एक मनस्वी आनंद मिळावा त्यासाठी ह्या PWDच्या विभागाने केलेला हा अट्टाहास आहे असं मी मानतो. या कणकवली विभागाअंतर्गत याच्यामध्ये आम्ही मोठमोठे प्रोजेक्ट मार्गी लावले. उदाहरणार्थ Sindhudurg नगरीमध्ये जे काही मेडिकल कॉलेज आहे त्याच्या इमारत मंजूर झाली होती, पण त्याचे आराखडे तयार करणे, त्याला टेक्निकल सँक्शन घेणे, प्रशासन मान्यता घेणे आणि त्याचं टेंडरिंग करणे आणि त्याची वर्क ऑर्डर देणे, आता ते काम सुद्धा अंतिम टप्प्यात आहे. ते 412 कोटीचं आहे, त्याची आता ह्या आठवड्यामध्ये वर्क ऑर्डर होईल. त्याच्यानंतर विजयदुर्ग ते कासार्डे हा अत्यंत महत्वाचा रस्ता आहे, म्हणजे तो पोर्टला जोडणारा रस्ता आहे. ह्या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी आणि कॉन्क्रिटीकरणासाठी जवळपास 425 कोटी रुपये मिळवण्यामध्ये आम्हाला यश आलेलं आहे. त्याच्यानंतर देवगड ते निपाणी म्हणजे दाजीपूरपर्यंतचा 62 किलोमीटरच्या लांबीला त्याला जवळजवळ 600 कोटी रुपये आम्हाला मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे. आणि जे रस्ते आहेत, रस्ते, रेस्ट हाऊसेस, राजकोट किल्ला असेल किंवा सगळे रेल्वे स्थानकाचा बाहेरचा परिसर सुशोभीकरण करण्याचे काम असतील किंवा पूल असतील, मोरे असतील, ह्या सर्वांसाठी जवळपास 2000 कोटीचा निधी आम्हाला आणण्यामध्ये यश आले. त्याच्यासाठी पालकमंत्री, स्थानिक आमदार आपले नितेश राणे, नारायण राणे, वैभव नाईक या सगळ्यांनी मला मोलाचं सहकार्य केलं, त्यामुळे एवढा निधी या कणकवली विभागामध्ये आलेला आहे. आणि तुम्हाला मी एक अभिमानानं सांगू शकतो की सार्वजनिक बांधकाम विभागाकडे येणारा जो पैसा आहे हा आमचा पैसा स्प्रेड होतो.
म्हणजे समजा आम्ही एखादं रेस्ट हाऊस बांधलं आणि एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला दिलं, समजा 2 कोटीचं रेस्ट 1 कोटी 86 लाखाचं आहे, तर कॉन्ट्रॅक्टरचा प्रॉफिट हे 10% असतो. 90% पैसा आमचा समाज जीवनामध्ये स्प्रेड होतो. उदाहरण सांगायचं झालं की बाबा रेस्ट हाऊससाठी लागणारं फर्निचर असेल, टाईल्स असतील, सिमेंट असतील, स्टील असेल किंवा रोलर म्हणजे डिझेल असेल किंवा जे काही प्लंबर असतील, सर्व क्षेत्रामध्ये, जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आमचा 90% पैसा हा स्प्रेड होतो. त्यामुळे दरडोई उत्पन्न वाढण्यासाठी सार्वजनिक बांधकाम खात्याचं हे मोलाचं योगदान राहतं. आणि तुम्हाला मला अभिमानानं सांगावं वाटेल की गेल्या वर्षी आपण दरडोई उत्पन्नामध्ये अत्यंत खाली होतो, पण या वर्षी आपण दरडोई उत्पन्नामध्ये 6व्या क्रमांकावर आहे. आपलं दरडोई उत्पन्न गेल्या वर्षी 2,30,000 होतं, तर ते 2,60,000 झाले. याच्यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा निश्चितपणानं मोलाचा वाटा आहे असं मी मानतो. सार्वजनिक बांधकाम मंत्री जे आहेत हे पालकमंत्री आहेत, बांधकाम मंत्री आहेत आणि शिवाय हे भूमिपुत्र आहेत. तर सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांचा आम्हाला मोठं मोलाचं योगदान या म्हणजे मोलाचं सहकार्य या ठिकाणी लागलं. हा जो एवढा मोठा निधी आहे हे त्यांनी देण्यामध्ये ज्या ज्या वेळेला आमदार साहेब म्हणा किंवा आम्ही म्हणा किंवा राणे साहेब ज्या ज्या वेळेला त्यांना पत्र देतात किंवा मागणी करतात त्यांच्याकडे, तो जशीच्या तसे प्रस्ताव ते मंजूर करून देतात. तर त्यांचं आम्हाला मोलाचं सहकार्य ह्या सर्व विकास कामामध्ये त्यांचं भूमिपुत्र म्हणून, पालकमंत्री म्हणून, बांधकाम मंत्री म्हणून मोलाचं सहकार्य लाभलंय. मी कनिष्ठ अभियंता म्हणून 1986ला लागलो. त्याच्यानंतर 29 वर्ष कनिष्ठ अभियंता या पदावर मी रायगड जिल्हा परिषदमध्ये काम केलं. त्याच्यानंतर 6 वर्ष मी उपअभियंता म्हणून पारनेरला अण्णा हजारे जे आपल्या माहितीच्या आयोगाचे माहितीच्या अधिकाराचे जे जनक आहेत अण्णा हजारे, जे समाजसेवक, त्यांच्याबरोबर त्यांच्या तालुक्यामध्ये काम करण्याचं मला सौभाग्य मिळालं. मी 2 वर्षे त्या तालुक्यामध्ये काम केलं. 4 वर्षे रायगड जिल्ह्यामध्ये कर्जत, खालापूर आणि पनवेलमध्ये काम करण्याची संधी मिळाली उपअभियंता म्हणून. आणि आता मी गेल्या 2 वर्षापासून इथं कार्यकारी अभियंता म्हणून काम करतोय. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी आवर्जून सांगतो की सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये कार्यकारी अभियंता ही की पोस्ट आहे. म्हणजे कार्यकारी अभियंत्याने जर ठरवलं की मी जेई असताना सुद्धा ठरवत होतो की माझ्या रस्त्याला खड्डे भरले पाहिजे, माझा रस्ता सुरक्षित झालं, पण ते मला करता येत नव्हते. मला ते तेवढं, कारण कसं होतं की कार्यकारी अभियंता उपअभियंताला तेवढ्या अधिकार नसतात आणि कार्यकारी अभियंता ही की पोस्ट असल्यामुळं तो शासनाकडे जाऊन शासन आणि सब डिव्हिजन मधला हा दुवा असल्यामुळे, महत्वाचा दुवा असल्यामुळे मोठ्या प्रमाणात काम करण्याची संधी कार्यकारी अभियंत्याला असते. कार्यकारी अभियंत्याला शासनाने मोठ्या अधिकार दिलेले आहेत आणि त्या अधिकाराच्या आधारे मी ह्या कणकवली विभागाअंतर्गत जवळपास 1200 किलोमीटरला आम्ही सुस्थितीत आणण्यामध्ये मला यश आलं. तर ते ह्या पदाचा आविष्कार आहे असं मी मानतो.
माझ्या विभागाअंतर्गत सोनवडे घाट आहे. अंजनी घाटाबद्दल तो घाट सावंतवाडी विभागाकडे असल्यामुळे मला त्याच्यामध्ये काही फारसं भाष्य करता येणार नाही. परंतु सोनवडे घाट जो आहे तो घाटाची 13 किलोमीटरची अलाइनमेंट आम्ही फायनल केलेली आहे. त्याच्यामध्ये 6.5 किलोमीटर लांबीचा जो फॉरेस्टची जागा आहे ते घेण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आहे. उर्वरित 7.5 किलोमीटर आहे ते खाजगी जमिनीतून तो रस्ता जातोय, तर खाजगी जमिनीची मोजणी झालेली आहे. त्याच्यासाठी 5 कोटी रुपये आम्हाला राज्य शासनाकडून मिळवण्यामध्ये यश आलेलं आहे आणि ती मोजणी होऊन काही दिवसामध्ये आम्ही थेट खरेदी करू. जुने जे लोकांचे रस्त्याचे जे काही पैसे देणे बाकी होते ते 60 लाख रुपये आम्ही त्यांना दिलेले आहे. आणि सोनवडे घाटाचं जे मंजुरीचं काम आणि पर्यावरणाकडून फॉरेस्ट विभागाकडून पर्यावरणाकडून मंजुरी मिळण्याचं काम हे अंतिम टप्प्यामध्ये आहे. माझ्या माहितीनुसार नजीकच्या काळामध्ये तो पण घाट सुस्थितीत होईल. आणि तुम्हाला मी एक या ठिकाणी विनम्रपणे विषित करीत इच्छितो की हा जो पूर्वीची घाटची अलाइनमेंट होती ती खूप तीव्र चढा वळणाची होती, त्याचा आम्ही स्टडी केला आहे. आणि आता आम्ही पूर्वी 9 किलोमीटरचा घाट प्रस्तावित केलेला होता, पण आता 13.5 किलोमीटरचा घाट आपण प्रस्तावित करतोय. आणि 13.5 किलोमीटरमध्ये म्हणजे उताराची तीव्रता अत्यंत कमी झालेली आहे, म्हणजे कोणतीही अवजड वाहनं त्याच्यामध्ये त्या घाटातून इझिली पास होऊ शकतात, अशा पद्धतीचे आम्ही अलाइनमेंट केलेले आहे. आणि नजीकच्या काळामध्ये ते काम घाटाचं काम निश्चितपणाने मार्गी लागेल. तुम्हाला अत्यंत अभिमानाने सांगेल की 1200 किलोमीटर लांबीला एवढा म्हणजे 3000 मिलीमीटर पाऊस पडलाय आणि मला माझ्या माहितीनुसार जुलैमध्ये 100% पाऊस जुलै अखेर झालेला आहे आणि ह्या वेळेला खूप मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे, अनेक वेळा पूर येऊन गेलेला आहे. अशा स्थितीत आमच्या रस्त्याला फक्त 1 ते 2% खड्डे पडलेले आहेत आणि राज्य शासनाकडून आम्ही या खड्ड्यासाठी आणि वर्षभराच्या रस्त्याच्या मेंटेनन्ससाठी निधी मिळवण्यामध्ये आम्हाला यश मिळालेलं आहे आणि सर्व रस्त्याच्या मेंटेनन्सच्या कामासाठी निधी मिळवलेला आहे आणि त्याच्या वर्क ऑर्डर सगळ्या झालेल्या आहेत. आणि या जिल्ह्यामध्ये येणारा जो चाकरमानी असेल किंवा पर्यटक असेल त्याला खड्ड्यातून जावं लागणार नाही, हे अगदी मी तुम्हाला विनम्रपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. निश्चितपणानं मी काही जीवनात उद्दिष्ट घेऊनच या ठिकाणापर्यंत आलेलो आहे. माझ्यावर माझा मूळ जन्म पंढरपूरचा आहे. पंढरपूर ही संतांची भूमी आहे. आध्यात्मिक क्षेत्रात ज्यांनी मोठं काम केलंय, आध्यात्मिक लोकांची भूमी आहे. तिथं पुरोगामी आणि प्रतिगामी हे दोन्ही विचार त्या ठिकाणी वास करत आहेत आणि अशा ठिकाणी माझा जन्म झालाय. माझ्यावर पुरोगामी आणि आध्यात्मिक लोकांचा चांगला संस्कार झालेला आहे. आयुष्यात भलतं सलतं करण्यापासून मी फार स्वतःला दूर ठेवलेला आहे आणि रिटायरमेंट नंतर एक मला या जिल्ह्याने प्रचंड प्रेम दिलंय. खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावं. आणि खरी प्रेमळ माणसं कुठं असतील म्हणजे माझ्या 38-39 वर्षाच्या सर्व्हिसमध्ये तर मला ह्या sindhudurg जिल्ह्यामध्ये हे लोक म्हणजे दिसून आलेले आहेत. तर ज्या लोकांनी मला प्रचंड प्रेम दिलेलं आहे, तर उर्वरित आयुष्यामध्ये की मी माझ्या आयुष्यामध्ये जेवढी ज्ञानाची तिजोरी म्हणजे जेवढं ज्ञान कमवलंय, जेवढं प्रशासनामध्ये एक माझा एक हातखंड आहे की प्रस्ताव तयार करणे, शासनाकडून करोड रुपये निधी आणणे आणि पदाधिकाऱ्यांशी चांगला समन्वय साधणे, याच्यामध्ये माझा हातखंड आहे. तर या माझ्या ज्ञानाचा उपयोग रिटायरमेंट नंतर की जिल्ह्यामध्ये जे पदाधिकारी असतील, जे आमदार असतील, खासदार असतील किंवा मंत्री असतील, त्यांच्याशी समन्वय साधून या जिल्ह्याचा दरडोई उत्पन्न कसं वाढेल, हा जिल्हा राज्यात कसा एक नंबर येईल, ह्या दृष्टिकोनातून मी निरंतरपणे प्रयत्न करणार आहे आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत. तुम्हाला मी आवर्जून या ठिकाणी आणि अभिमानानं सांगू इच्छितो की कणकवली विभागामध्ये माझ्याकडे 1200 किलोमीटर लांबी आहे आणि 1200 किलोमीटर लांबीचे रस्ते अत्यंत अद्ययावत आहेत. तुम्ही कुठल्याही रस्त्याला गेला तरी 80च्या स्पीडपेक्षा जास्त, म्हणजे 80च्या स्पीडपेक्षा जास्त वेगाने गाडी धावू शकतील असे दर्जेदार रस्ते आहेत आणि त्यामुळे या जिल्ह्यामध्ये पर्यटक वाढलेला आहे असं मी तुम्हाला अभिमानानं सांगू इच्छितो. मी स्वतःला भाग्यवान समजतोय की भाग्यवान पहिल्यांदा समजतोय की मी ज्या विभागाचा कार्यकारी अभियंता आहे, ते माझ्या विभागांमध्ये जेवढे उपविभाग आहेत, मालवण असेल, देवगड असेल आणि वैभववाडी, इथले जे काही उपअभियंता आहेत, तिथले कनिष्ठ अभियंता आहे, हे अत्यंत कामसू, प्रामाणिक आहेत आणि रात्रीचा दिवस करून काम करतात. या लोकांच्या बरोबर काम करण्याचं भाग्य मला लाभले असं एक मी समजतो. याचबरोबर या जिल्ह्यातले जे पत्रकार आहेत, त्या पत्रकारांनी मला प्रचंड प्रेम दिलेलं आहे. या जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामस्थांनी मला प्रचंड प्रेम दिले आहे. या जिल्ह्यातले जे पदाधिकारी आहेत, आदरणीय पालकमंत्री असतील, या जिल्ह्यातले केसरकर साहेब असतील, आदरणीय खासदार साहेब असतील, स्थानिक आमदार आपले नितेश राणे साहेब असतील, वैभव नाईक असतील, सर्व पक्षाचे जिल्हा अध्यक्ष हे मला माझ्यावर भरभरून प्रेम करतात आणि मला सर्व कामं हक्काने सांगतात आणि मी सगळ्यांचे कामं अगदी वेळेत आणि गतीने करतो. आणि मला ह्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळेला मी सेवानिवृत्त होईल किंवा सेवानिवृत्तीच्या उमरठ्यावर असेल, त्यावेळेला मला या जिल्ह्याचा काम करण्याचा एक वेगळा आनंद, मनस्वी आनंद निश्चितपणाने घेऊन मी रिटायर होईल असं मला वाटतंय.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.